नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते की चांगलं अन्न तर चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत आंबापोळी. आपण नेहमीच पुरणपोळी, खवापोळी बनवतो, पण कधी तुम्ही या पद्धतीने आंबापोळी बनवली आहे का? ती म्हणजे कशी, चला सांगते. सर्वप्रथम आंबे पाण्याने स्वच्छ धुवून चमच्याच्या मदतीने पूर्ण आंब्याचा गर काढून तो मिक्सरला या पद्धतीने फिरून घ्यायचा. मग एका कढईत 4 चमचे तूप घालायचं आणि त्यात बारीक रवाच घालायचा. या तुपात बारीक रवा कमी गॅसवर चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. ही सर्व प्रोसेस कमी गॅसवरच करायची, म्हणजे रवा पण चांगला भाजला जातो आणि तो फुलतो पण. त्यात थोडंसं दूध घालायचं आणि मिक्सरमधून फिरवलेली आंब्याची प्युरी घालायची. एकत्र मिक्स करायचं आणि यात आवडीप्रमाणे साखर घालायची. साखर घालून ती पण एकत्र मिक्स करायची. सर्व व्यवस्थित एकत्र मिक्स झालं आणि साखर विरघळली की त्यात चवीनुसार थोडंसं मीठ आणि विलायची पावडर, जायफळ पावडर घालायची. परत ते एकत्र मिक्स करायचं आणि यावरती 2 चमचे तूप घालायचं. तूप घालून प्लेट झाकून चांगलं 5 ते 7 मिनटं कमी गॅसवर याला मस्त वाफून घ्यायचं. म्हणजे हे रवा पण चांगला फुलतो आणि चांगला पुरणासारखा दाटसर व्हायला लागतो. आणि हे सर्व मिश्रण आता थंड करण्यासाठी ठेवायचं. गव्हाचं पीठ चाळून त्यात थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार पाणी घालून हे चांगलं मळून घ्यायचं. हे शक्यतो सॉफ्ट मळायचं आणि 10 मिनटं असं चांगलं मुरून द्यायचं. 10 मिनटानंतर पाहिजे त्या साईजमध्ये या पिठाचा गोळा करायचा आणि सारणाचा पण पाहिजे त्या साईजमधलाच गोळा करून घ्यायचा आणि यात भरून घ्यायचं. पोळी लाटताना मात्र खूप कमी पिठाचा वापर करायचा आणि पोळी शक्य होईल तेवढं दोन्ही बाजूंनी लाटायची आणि काटं पण पातळ लाटायचे. पीठ अजिबात जास्त वापरायचं नाही, कारण की पोळी खूपच कडक व्हायला लागते आणि ती नंतर वाताळ होते आणि ती चांगली फुगत पण नाही. तव्यावर गरम झाल्यावर त्यावरती तूप घालायचं आणि ही पोळी तव्यावर टाकून दोन्ही बाजूंनी तूप लावून मस्त भाजून घ्यायची. मग काय, बघू शकता या पद्धतीने ही पोळी टम्म फुगायला लागते. तयार झाल्या ह्या आपल्या आंबा पोळी. बघितल्यावर वाटते जणू ही पुरणाची पोळी आहे. या पद्धतीने सर्व पोळ्या बनवायच्या आणि त्यावर लावायची मस्त हजेरी. एवढी सोपी रेसिपी असताना तुम्ही नेहमी नेहमी आंबा पोळी बाहेरून का मागवताय? आता अजिबात मागू नका. यासाठी लागणारं सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही नक्कीच चेक करा. गरमागरम आंबा पोळी आणि त्यावरती तुपाची धार, एकच नंबर.